मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रिया ही अर्जुनच्या घरी आलेली असते आणि पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णाजी, अर्जुनने आणि सायलीने लग्न हे पवित्र बंधन आहे आणि या पवित्र बंधनाचे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बनवून ठेवलं आहे. अर्जुन आणि सायलीचे लग्न खोटं आहे, त्यांच्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे. हे ऐकून पूर्णाजीला मात्र खूपच राग येतो आणि पूर्णाजी ही सायलीकडे जाते आणि सायलीला म्हणत असते, हे सर्व काही खरं आहे का? तर सायली मात्र गपचूपपणे उभी राहते. तर पूर्णाजी ही सायलीचा हात पकडतच सायलीला देवासमोर घेऊन येते आणि म्हणत असते, देवासमोर हात ठेवून सांग की हे सर्व काही खरं आहे म्हणून. तर सायली विचार न करता सर्वांसमोर आणि देवासमोर हात ठेवते आणि म्हणत असते, हो, माझा आणि यांचं लग्न झालेलं आहे, हे खरं आहे आणि यांचं माझ्या आणि माझं यांच्यावर मनापासून प्रेम आहे, हे सुद्धा खरं आहे. हे सर्व काही अर्जुन मात्र ऐकत असतो. अर्जुनचं सायलीचं हे सर्व बोलणं ऐकून अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन विचारातच पडत असतो, सायली देवासमोर खोटं तर नाही बोलणार, मग खरंच यांचं माझ्यावर प्रेम आहे का? अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.